चलते चलते पैरों तले एक हड्डी आ गई और उसने कहा, ए चलने वाले, जरा संभल के चल, हम भी कभी इंसान थे. आणि आम्ही कधी माणसं होतो, पण आम्हाला कळलं नाही, गर्वाने फुगून गेलो होतो, आम्हाला कळलं नाही देव काय, धर्म काय, ग्रंथ काय, संत काय, पंथ काय, माय काय, बाप काय, आम्ही कुणाला सोडलं नाही. पण ध्यानात ठेवा, म्हणून आपल्या लेकरं संपत्ती जास्त कमवण्यापेक्षा संपत्ती जास्त कमवण्यापेक्षा आपली संतती संस्कारवान करा, तुम्हाला जीवनात दुःख व्हायचं कारण नाही मायबाप. म्हणून ज्याने ज्याने केवळ संपत्ती जमा केली त्याची त्याची संपत्ती राहिली नाही, पण ज्याने ज्याने आपले लेकरं संस्कारवान केले त्याचं त्याचं आजही नाव मोठं आहे महाराज. रावणाची संपूर्ण लंका सोन्याची होती. कशाची होती? बोलत चला रे बाबा, बोला तुम्ही तरी बोला, बाकीचं जाऊ द्या. कशाची होती? सोन्याची लंका होती, पण लंका शिल्लक राहिली का? बोला, राहिली की नाही? जळून गेली का नाही? ह्याच्यातून काहीतरी शिका. याचं उलट सांगू का? भगवान कृष्ण परमात्म्याची द्वारकाही सोन्याची होती, पण तेही शिल्लक राहिली नाही. का? त्याचं कारण आहे, ती सुद्धा महाराज पाण्यात बुडाली. दोन्हीकडे सारखंच आहे. रावणाची लंका सोन्याची होती, पण पोरांना किती होते? एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, ऐंशी हजार बायका. पण संस्कार कुणाला देता आले नाही, म्हणून लंका जळाली. लक्षात ठेवा. आणि ज्या घरामध्ये संस्कार आहेत, एखादं घर खूप मोठं असेल पण त्याच्या संस्कार असतील सांगता येत नाही. एखाद्याकडे श्रीमंती भरपूर असेल पण संस्कार असतील सांगता येत नाही. आणि ज्याच्या घरी संस्कार आहेत ते घर गरीबाचं असू द्या तरी पण त्याला महाराज शेवटपर्यंत धोका नाही. संस्काराची गरज आहे. रावणाची लंका सोन्याची, संस्कार नव्हते, जळून गेली. ह्याच्याकडे बघून तरी शिका. आपल्या लेकराबाळाला चांगले संस्कार द्या. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. थाट्याने आनंदाने छाती ताट करून तुम्ही जगू शकता मायबाप. का पोरग जर चांगलं निघलं तर बापाला आनंद होतो. काल परवाची एक घटना आहे, नीट लक्ष करा माझ्याकडे. घटना आहे काल परवाची मायबाप. ते एका वृद्धाश्रमामध्ये एक डॉक्टर होते. डॉक्टर होते, महिन्याला चार लाख रुपये कमवत होते. चार लाख रुपये कमवत होते. एक पोरगा डॉक्टर आहे, सून डॉक्टर आहे, दुसरं पोरग इंजिनियर आहे, त्याची बायको वकील आहे. गडगंज श्रीमंती, पैशाला कमी नाही, कोट्याधीश माणूस महाराज. पण सगळे नोकरीला जिकडं तिकडं. डॉक्टरीन सून, डॉक्टर पोरगा, पैशाला कमी नाही मायबाप. एवढा पैसा एवढा पैसा, पण सगळे नोकरीला. आता बापाची बायको, त्याची आई मरून गेली, म्हातारा एकटं शिल्लक राहिलं. आता याला भाकर घालाय कोणी नाही. अशा अवस्थेमध्ये पोराने सुनाने निर्णय घेतला, म्हणले आता याला भाकर घालायची कोणी, आम्ही तर नोकरी करतो. एक काम करा, जाऊ द्या वृद्धाश्रमामध्ये. कुठं जाऊ द्या? जाऊ द्या वृद्धाश्रमामध्ये. म्हाताऱ्याला नेऊन टाकलं. तिथे भेटलेल्या माणसासोबत महाराज गप्पा छप्पा करीत बसायचे, एकमेकाला आपलं सुख दुःख सांगायचे आणि एकमेकाला आधार देण्याचं काम करायचं. सगळे दुःखीच महाराज वृद्धाश्रमामध्ये, एकमेकाला आधार देण्याचं काम करायचे. सांगू, एक दिवस एक पत्रकार आला, प्रत्येकाचे अनुभव विचारू लागला. सांगा तुम्ही, तुमचं काय अनुभव आहे? त्याने सांगितलं, मी मर्सडीजमध्ये चालत होतो. एकाने सांगितलं मर्सडीज होती.
चार कंपन्या माझ्या नावावर होत्या, पण काय करता, पोरांनी माघारीच कंपन्या नावावर करून घेतल्या आणि गाडी घेतली आणि शेवटी आम्हाला वृद्धाश्रमात टाकलं. डॉक्टरचा नंबर आला, डॉक्टरचा नंबर आला. डॉक्टरला विचारलं, डॉक्टर तुमचा अनुभव सांगा काहीतरी. डॉक्टरने सांगितलं, म्हणले काय सांगू, एक पोरगं डॉक्टर आहे, त्याची बायको डॉक्टरीण आहे, दुसरं पोरगं इंजिनियर, त्याची बायको वकिलीन, गडगंज श्रीमंती, कोट्याधीश आहे मी, पैशाला कमी नाही, उशाला पैसे घेऊन झोपलो, अंथरूण करून झोपलो तरी पैसे संपणार नाही एवढे पैसे. पण सांगू का, मी जगातल्या लोकांना सांगू इच्छितो, एवढेच पैसे कमवा की तुमच्या म्हातारपणात, तुमच्या संकटाच्या काळात तुमचे लेक आणि सून तुमच्या जवळ राहावं, एवढेच पैसे कमवा, त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवू नका. काही गरज नाही मायबाप जास्त कमवायची, आपल्याला फक्त जगता आलं पाहिजे. संकटाच्या काळात जर आपली माणसं आपली झाली नाही तर त्याचा फायदा काय, त्याचा फायदा काय? म्हणून लेकराकडे लक्ष द्या, आयुष्य बर्बाद करू नका. आणि देवाने हातपाय चांगले दिले, परमात्म्याचं चिंतन करा.